बोगस फवारणी औषधामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कवळीथ परिसरात बोगस फवारणी औषधामुळे तीन एकर मिरची पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. स्थानिक शेतकरी जयराम अभिमन पाटील यांनी आपल्या शेतातील मिरची पिकावर कीड नियंत्रणासाठी शहादा येथील नर्मदा अग्रो सर्व्हिसेस या दुकानातून आठ हजार किंमतीच्या मिरचीवर फवारणीसाठी औषधे विकत घेतले. मात्र औषधे बोगस ठरल्याने फवारणीनंतर पूर्ण तीन एकरावर लावलेली मिरचीची झाडे वाळून गेली, असा आरोप शेतकरींनी केला आहे. शेतकऱ्यांचे पूर्ण परिवार या शेतीच्या पिकांच्या उत्पन्नावर अवलंबून होते. कर्ज काढून मिरची लागवड केली असून पूर्ण भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले असून त्यांनी कृषी विभागाकडे तक्रार दाखल केली असता सात दिवस उलटूनही कोणी अधिकारी फिरकले नाही. शेतकरी यांनी बनावट औषधे विकणाऱ्या दुकानदार व हलगर्जी करणारे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. या घटनेमुळे परिसरातील इतर शेतकरीही धास्तावले असून बोगस औषधांवर नियंत्रण ठेवण्याची मागणी होत आहे. गावकरी EXPRESS NEWSसाठी मुख्य संपादक जगन ठाकरे, शहादा.
माझे नाव जयराम अभिमन पाटील, राहणार कवडीत, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. ते मिरची पिकावर कुठं कुठं दोन चार पाच झाडं थोडे आजारी होते, आजारीसारखे दिसत होते. तर मी शहादा इथं दुकानदारकडे औषधी घ्यायला गेलो. तो म्हणे मी स्वतः येऊन बघतो शेतामध्ये आणि मग तुम्हाला औषधी देतो म्हणे. मग तो स्वतः आल्यानंतर त्याने बघितलं. बघितल्यानंतर म्हणे मी शंभर टक्का मिरची सुधरून देऊ असं मला सांगितलं त्याने. सांगितल्यानंतर मग तो शेतामध्ये आला. मग म्हणे चला म्हणे दवा घेऊन घ्या म्हणे. मग दुकानावर गेलो मी, आठ हजारची दवाई घेतली तिथून. आठ हजारची दवाई घेतली. मग ते स्प्रे मारून दिला. स्प्रे मारल्यानंतर अं, दोन दिवसानंतर माझ्या जवळजवळ दोघं एकर क्षेत्र सगळं एकाकडून जळून गेलं सगळे. हा. मग मी त्यानंतर त्या दुकानदाराला बोलवलं. दुकानदाराला बोलवल्यानंतर तो दुकानदार अं, म्हणतो ते मी मौतमध्ये गेलो, या अमळनेरकडे दुसऱ्या साईड कुठे बाहेर गेलो असं मला सांगत होता तो. मग तो पाच सहा सात दिवसानंतर आला. आल्यानंतर इथं शेतामध्ये बघितलं. बघून मी काय करू शकणार नाही बुवा, माझ्याने काय होऊ शकणार नाही असं सांगून निघून गेला तो.
कृषी विभागाला
कृषी विभागाकडे मी लेटर दिलं. ते कृषी विभागवाले म्हणे आम्ही करतो बघतो करतो बघतो करून त्यांनी पण आज दहा बारा दिवस माझे वायबार केले. आणि पहिलं पीक गेलं गेलं पण मागच्याला पण काही हे नाही. आता पैसेच नाही माझ्याकडे, मी कुठून पैसे आणू टाकायला?
किती खर्च झाला?
आता खर्च तर माझ्या जवळजवळ मिरची पिकामध्ये साडेतीन चार लाख रुपये खर्च लागलेले आहे.
कुठून आणलं?
हे पैसे मी कोणाचं सोनं मोडलेलं आहे, माझ्या मुलींचं सोनं मोडलेलं आहे, गावातल्या पण एक दोन महिलाचं सोनं मोडलेलं आहे, परत फायनान्समधून काढलेले आहे पैसे.
काय मागणी आहे तुमची?
माझे जेवढे नुकसान झाले तेवढी नुकसान भरपाई द्यावी आणि माझे जे उत्पन्न गेले ते पण उत्पन्न हे करायला पाहिजे. तर मग मला नाविलास्तव काहीतरी आत्महत्या वगैरे करावं लागेल. दुकानदारावर आणि कृषी विभागावर गुन्हा दाखल व्हावी ही माझी ही विनंती आहे.